नाशिकमध्ये मतदानाचा कालावधी संपण्यासाठी आता अवघे काही मिनिटं उरलेले आहेत आणि आपण जर बघितलं तर अद्यापही नाशिकच्या मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगला रांगा लागल्याचं चित्र पाहायला मिळतंय. सकाळच्या सत्रा सत्रामध्ये देखील अशाच पद्धतीने मोठ्या प्रमाणात मतदारांच्या मतदानासाठी रांगा लागलेल्या होत्या. दुपारच्या सत्रामध्ये उन्हाच्या पाऱ्यामुळे खरं तर काहीसं मतदानाची प्रक्रिया जी आहे ती संथ झालेली होती. मात्र आता शेवटच्या काही मिनिटांमध्ये पुन्हा एकदा आपल्याला मतदान केंद्रांवर अशा पद्धतीने मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे यंदा महिला मतदारांचा उत्साह देखील आपल्याला मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळतोय. काही नवमतदार आहेत की जे पहिल्यांदाच आपला मतदानाचा हक्क बजावतात आणि अगदी या ठिकाणी रांगेमध्ये उभे राहून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी ते आलेत. पहिल्यांदा मतदान करताय, काय वाटतंय, काय उत्सुकता?
हो. खूप एक्सायटेड आहे फर्स्ट टाइम वोटिंगसाठी आणि पहिल्यांदा आहे तर मग खूप उत्सुकता पण आहे की कसं असते ही प्रोसिजर, किती वेळ लागतो समजण्यासाठी.
सकाळपासून मतदान सुरू आहे, शेवटच्या क्षेत्रात काही मिनिटं बाकी आहे तेव्हा तुम्ही आलात.
हो, घरात असं म्हणजे कामं असतात, जॉब वगैरे, मग ते सगळं आवरून यायला थोडा वेळ झाला, त्यामुळे मग थोडं उशिरा आली मी. पण आता ही शेवटची प्रोसेस पण बघायला खूप भारी वाटतंय, कारण की हे सगळं खूप एक्साइटिंग आहे.
किती वेळापासून रांगेत उभा आहात?
अर्धा पाऊण तास झालाय.
अजूनही बराच वेळ लागण्याची शक्यता आहे.
हो, सा अजून एक दोन तास तरी लागतील असं वाटतंय. जशी रांग हळूहळू पुढे चालली आहे तसं अजून एक्साइटमेंट वाढती माझी, कारण की मी फर्स्ट टाइम वोटिंग करते आहे आणि माझं सॉरी.
आपण पाहतोय नवमतदार आहेत, पहिल्यांदाच खरं तर मतदान करतायत आणि अगदी मागच्या जवळपास अर्धा तासापासून या रांगेमध्ये उभं राहून आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी खरं तर पहिल्यांदाच मतदान करत असल्यामुळे त्यांना उत्सुकता आहे या सगळ्या मतदान प्रक्रियेची. नाशिकचा जर आपण विचार केला तर संध्याकाळी पाच वाजेपर्यंत नाशिक लोकसभेसाठी जवळपास एक्कावन्न टक्के मतदान आत्तापर्यंत झालेलं आहे. अजून देखील अनेक ठिकाणी अशाच पद्धतीने मतदारांच्या रांगा लागल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतं. त्यामुळे श नेमका नाशिक लोकसभेसाठी मतदानाची टक्केवारी ही किती होती आहे, किती टक्के मतदान नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी होत आहे यावरच उमेदवारांच्या विजयाची गणितं जी आहे ती अवलंबून असणार आहेत. कॅमेरामॅन प्रवीण काळबांडेसह अभिजित सोनवणे, Saam TV, Nashik.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.